विजयदशमीच्या शुभ मुहूर्तावर व नवरात्री आजची 10वी रातच्या शुभ मुहूर्तावर विजयदशमी दसऱ्याच्या माझ्याकून व माझ्या परिवाराकून, माझ्या संघटनेच्या वतीन, माझ्या चॅनलच्या वतीने आपणाला सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, OBC foundation इंडियाच्या वतीने, जनतेचा कर्णधार संपादक न्यूज चॅनलच्या वतीने सर्वांना अगदी मनापासून दसऱ्याच्या व विजयदशमीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आपण सर्व ज्या चुका झाल्या किंवा अज्ञानाने चुका झाल्या असल्या तरी बी सर्व विसरून जाऊन नवीन वर्षे विजयदशमीच्या सर्वांना अजून डबल डबल शुभेच्छा देतो. चूक भूल माफ करून जे बी असन यावर्षी बुराईला आपण दहन करू आणि नवीनला चालू करू, असे म्हणून मी अजून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण पण सुखी राहावं, आरोग्य चांगले राहावं, जेणेकरून वादविवाद होऊ नये, दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये. माणूस हे जन्म आलेला आहे, माणसासारखीच राहावं सर्वांनी आणि मिळून मिसळून दोस्त कंपनी असो किंवा मित्र असो, युवक असो, सर्वांना एक मन मोकळ्याने आपण भारताचे, भारतासारखेच राहणे, हिंदू संस्कृती आपली देशाची, भाईचारा आहे ह्या, सब मिल भटके राहतात. त्याच्यामुळं सर्वांना अजून डबल डबल शुभेच्छा देतो. परत एकदा विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Thank you.